सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. सासवड पोलीस स्टेशनतर्फे दहीहंडी उत्सवात नशामुक्ती जनजागृती. सासवड प्रतिष्ठित गोकुळ दहीहंडी उत्सवात सासवड पोलीस स्टेशनच्या माध्यमातून भव्य नशामुक्ती अभियान राबवण्यात आले. कार्यक्रमास अध्यक्ष आनंद जगताप, अभिनेत्री विदुला चौगुले, प्रसिद्ध सूत्रसंचालिका प्रतिभा पाटील यांची विशेष उपस्थिती होती. पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सासवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव सोनवणे, महिला पोलीस उपनिरीक्षक अर्चना पाटील, पोलीस उपनिरीक्षक संतोष माने तसेच अन्य पोलीस कर्मचारी यांच्या हातामध्ये नशामुक्तीचे बॅनर घेऊन नागरिकांमध्ये जनजागृती केली. या प्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव सोनवणे यांनी आवाहन करताना सांगितले, नशा करू नका, उत्तम आरोग्य सांभाळा. आयुष्य खूप सुंदर आहे, ते चांगल्या मार्गाने जगण्याचा प्रयत्न करा. नशेच्या आहारी जाऊन स्वतःला व कुटुंबाला दुःखाच्या खाईत ढकलू नका. यावेळी अभिनेत्री विदुला चौगुले व गोकुळ दहीहंडीचे संस्थापक अध्यक्ष आनंद जगताप यांनी वैभव सोनवणे यांचा सत्कार करून त्यांच्या उपक्रमाचे कौतुक केले. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी तुमचा जास्त वेळ घेणार नाही आम्ही. पोलीस प्रशासन पोलीस प्रशासनातर्फे जे नशामुक्ती अभियान राबवलं जात आहे त्यासाठी आम्ही आलेलो आहोत. सासवड पोलीस स्टेशन तसेच पुणे ग्रामीण पोलिसांच्या वतीने जे तरुण नशेच्या आहारी जाऊन स्वतःचं जे जीवन उद्ध्वस्त करत आहेत, तर सर्व तरुण तरुणींना विनंती आहे की आपण या मार्गाने न जाता आपला जो मार्ग स्वीकारलेला आहे, शैक्षणिक मार्ग असेल किंवा आपल्याला कोणता जॉब असेल, नोकरी असेल, त्या योग्य मार्गाने जावं व आपण स्वतःचा व्यक्तिमत्वाचा विकास करावा, आपण पुढे जावं. तर आमच्या या ठिकाणी बॅनर आहेत. मी सर्वांना विनंती करतो की हे जे बॅनर दाखवलेले आहेत आणि त्यातून जो संदर्भ
या विशेष उपक्रमाबद्दल आपल्या सासवडचे सर हॅलो.
एक मिनिट, एक मिनिट.